नमस्कार, मी प्रल्हाद सोनवणे. आपण पाहतात omsainews. Jalgaon जिल्ह्यातील पाचोरा तालुक्यातील परधाडे गावाजवळ रेल्वेचा भीषण अपघात घडला असून अपघात घडताच राज्याचे जलसंपदा तसेच आपत्ती व्यवस्थापन मंत्री माननीय नामदार गिरीश महाजन, खासदार स्मिताताई वाघ या काही वेळातच परधाडे येथे पोहोचून परिस्थिती हाताळली. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस दावोस येथून जिल्हा प्रशासनाच्या संपर्कात होते. त्यांनी अपघाताची माहिती घेऊन प्रशासनाला मदत कार्यासंदर्भात आवश्यक ते निर्देश दिले आहेत. यावेळी जिल्हा पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी हेही घटनास्थळी थांबून होते. मयत झालेल्यांना जळगाव शासकीय रुग्णालयात पाठवून जखमी झालेल्यांना पाचोरा येथील वृंदावन हॉस्पिटल विघ्नहर्ता रुग्णालय येथे पुढील उपचारासाठी हलवण्यात आले होते. जलसंपदा मंत्री तसेच आपत्ती व्यवस्थापन मंत्री नामदार गिरीश महाजन यांनी दोन्ही हॉस्पिटलमध्ये भेटून जखमी व्यक्तींची चौकशी करून त्यांना धीर दिला. जिल्हाधिकारी आयुष प्रसाद यावेळी त्यांच्या समवेत होते.
मॅडम येऊन गेले का? मॅडम येऊन गेले? मॅडम नाही आले का? कहाँ से हो?
सर यूपी से सर।
कहाँ, कौन सा गाँव?
रानीपुर चौक हुआ सर।
कौन कौन था आपके साथ में?
मेरे साथ में मेरा जी, जीजा जी है।
कहाँ है आप? आपके साथ में है यहाँ पे?
जी, यहाँ सामने खड़ा हुआ है। सर मुझे प्यास लगा है थोड़ा सा।
थोड़ा ठीक है, थोड़ा स्वेलिंग कम होने के बाद में कर लेंगे।
थोड़ा पानी सर गाड़ी सोचा है।
मिलेगा मिलेगा। दवा दी आपको, थोड़ा टाइम लगेगा। सलाइन चालू है आपको, उसमें से पानी जा ही रहा है, थोड़ा होने के थोड़ा जाएगा।
एक अतिशय भीषण अशा प्रकारचा अपघात किंवा ही दुर्घटना घडलेली आहे आणि काही लोकांना ट्रेनमधनं धूर येतोय असं वाटल्यामुळे किंवा त्या ठिकाणी आग लागली आहे असं समज झाल्यामुळे त्यांनी ट्रेनमधनं उड्या घेतल्या आणि समोरून येणाऱ्या दुसऱ्या ट्रेनने त्यांना उडवलं आणि मोठा अपघात त्या ठिकाणी झालेला आहे. आमचे मंत्री गिरीश महाजनजी अपघाताच्या स्थळी पोहोचलेले आहेत. जे काही काही लोक मृत आहेत, जवळपास दहा अकरा लोक मृत असतील असा प्राथमिक अंदाज आहे, तेवढेच किंवा त्यापेक्षा जास्त लोक जखमी देखील असू शकतात. त्यामुळे सर्व जखमींची व्यवस्था ही करण्यात आलेली आहे. माझं जिल्हा प्रशासनाशी बोलणं झालं आहे, पोलीस प्रशासनाशी बोलणं झालं आहे आणि मंत्री महोदयांशी बोलणं झालेलं आहे. ज्यांना जे त्या ठिकाणी मृत आहेत त्यांच्या कुटुंबाला पाच लाख रुपये मदत ही महाराष्ट्र सरकारच्या वतीनं आम्ही देणार आहोत.
आणि जे जखमी आहेत त्यांचा संपूर्ण उपचार हा वेगवेगळ्या हॉस्पिटल्समध्ये जिथे जिथे ते आहेत तो सगळा मोफत उपचार त्या ठिकाणी करण्यात येईल. आणि त्यांचे जे नातेवाईक आहेत त्या नातेवाईकांच्या फॅसिलिटेशन करता किंवा त्यांना नीट सगळ्या गोष्टी मिळाव्यात अशा करता देखील सर्व प्रकारचे निर्देश देण्यात आलेले आहेत. अतिशय दुर्दैवी अशा प्रकारची घटना आहे आणि मंत्री आमचे गिरीश महाजन या संपूर्ण जी काही घटना आहे त्या घटनास्थळी पोहोचून सर्व प्रकारच्या गोष्टी हँडल करतायत.
दुर्दैवी घटना आज दुपारी साडेचार ते पावणे पाचच्या सुमारास या ठिकाणी घडली. पाचोरा, जळगाव जिल्ह्यामध्ये पाचोरा तालुक्यामध्ये खेडगाव आपल्या परदाड्या हडसणच्या मध्ये कर्नाटक एक्सप्रेस आणि पुष्पक एक्सप्रेस पुष्पक एक्सप्रेस येत होती. त्यात काहीतरी लोकांना असं वाटलं की पॅन्ट्रीमध्ये काहीतरी आग लागली, धूर निघतोय, त्याला लागून एक डबा होता आणि त्यातील लोकांनी चेन पुल केली आणि त्यातून त्यांनी पटापट खाली उड्या घेतल्या. एक वीस पंचवीस लोकांनी मला वाटतं खाली उतरले असतील आणि समोरून कर्नाटक एक्सप्रेस येत होती आणि त्यांना काही त्याचा अंदाज आला नाही आणि म्हणून त्याच्यामध्ये ते ट्रेनखाली काही लोक तर अतिशय वाईट पद्धतीने चिरडले गेलेत. जवळपास मला वाटतं दहा ते अकरा जण कॅज्युअलिटी या ठिकाणी म्हणजे मृत्युमुखी पडलेले आहेत आणि बारा चौदा पेशंट जे आहेत जवळपास हे या ठिकाणी जखमी झालेले आहेत. गंभीर जखमी आहेत काही नाही, फक्त फ्रॅक्चर झालेले आहेत. मी तर सर्वांना या ठिकाणी बघितलेलं आहे. अजून दुसऱ्या हॉस्पिटलला जाऊन पाच सहा पेशंट तिथे आहेत, इथे सहा सात पेशंट इथे आहेत. डॉक्टर सागर गरुड यांच्या हॉस्पिटलमध्ये इलाज त्यांच्यावर सुरू आहे. माननीय मुख्यमंत्री महोदयांचं पूर्ण लक्ष ते बाहेर असले तरी त्यांचं या ठिकाणी आहे. माझं त्यांचं दोन तीन वेळा बोलणं झालेलं आहे सुरुवातीलाच आणि उठताना त्यांनी सांगितलं की सगळ्यांची या ठिकाणी जे जखमी आहेत त्यांची काळजी घ्या, सगळा खर्च शासनाच्या वतीने या ठिकाणी आम्ही करू. हे बाहेर राज्यातले युपीतले आहेत, काही नेपाळचे आहेत अतिशय आणि जनरल डब्यामध्ये होते, त्यातून यांनी उड्या घेतलेल्या आहेत. त्यांच्या म्हणण्यावर मी जे आहे त्यांनी सांगितलं. आणि जे मृत पावलेले आहेत मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलं की त्यांना सगळ्यांना पाच पाच लाख रुपये आपण या ठिकाणी घोषित करावेत. मी त्याप्रमाणे आताच गोष्ट मृत पावलेले आहेत त्यांना मी पाच पाच लाख रुपये या ठिकाणी देऊ.
आणि जखमींना
जखमींना जे निकष आहेत त्याप्रमाणे मी त्यांनाही मदत करू, पण त्याचा इलाज जो आहे त्या इलाजाचा खर्च सुद्धा राज्य सरकार या ठिकाणी करेल असं मुख्यमंत्री महोदयांनी सांगितलेलं आहे.
उपचाराचा खर्च
उपचाराचा खर्च देऊ. जे मृत पावलेले आहेत त्यांना प्रत्येकाला पाच पाच लाख रुपये त्यांच्या नातेवाईकांना आम्ही त्या ठिकाणी देऊ.
भाऊ, तुम्ही स्पॉटवर गेले, साधारणतः किती लोक तिथं मृत्यू पावलेले असं तुम्हाला कळाले?
नाही, आकडे वेगवेगळे येत होते आणि टीव्हीवर तर आपल्या चॅनलच्या माध्यमातून वेगवेगळे आकडे सांगितले जात होते. तो आकडा खूप मोठा होता काही चॅनलमधला, पण प्रत्यक्षात त्या ठिकाणी आमचे कार्यकर्ते होते, पोलीसही त्या ठिकाणी होते, त्यांनी बारा ते चौदा जण असतील असा अंदाज प्रथमदर्शनी दर्शवलेला होता, सांगितलेलं होतं. एस पी मला म्हणले दहा ते बारा लोक आहेत आणि तेवढाच आकडा, तेवढी संख्या आता त्या ठिकाणी दहा ते अकरा कॅज्युअलिटीज त्या ठिकाणी झालेल्या आहेत.
हो, केंद्र सरकारतर्फे काही आपण मदतीसाठी प्रयत्न करणार आहोत.
निश्चित केंद्र सरकारकडून आता तो त्यांचा अधिकार आहे, तेही त्या ठिकाणी रेल्वे मंत्रालयाकडून त्या ठिकाणी ते जाहीर करतील.
स्मिताताई आहेत, स्मिताताईंनी.
आमच्या खासदार स्मिताताई या या ठिकाणी पोहोचलेल्या आहेत. तर केंद्र सरकारी रेल्वे खातं जे आहे त्यांच्या मार्फत त्यांना निश्चित मदत दिली जाईल, त्यांच्या नातेवाईकांना मृतांच्या त्या ठिकाणी मदत दिली जाईल.